नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. नाशिक जिल्ह्यातील ता, मालेगाव तालुक्यातील हिसवाळ गावात अ- अत्यंत शेवटचं गाव आहे धुळे जिल्ह्यामध्ये. याची हिस्ट्री आम्ही जर तुम्हाला दाखवायचं जर म्हणलं तर तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी हा ग्रामपंचायतला जाणारा रस्ता आहे. या गावाच्या अनेक समस्या आहेत. तुम्ही बघितल्या आता रस्त्याच्या समस्या असतील, ज्या मंदिराकडे जाणाऱ्या असतील, पाण्याच्या ज्या समस्या असतील त्या देखील आपण बघितले. आता आम्ही तुम्हाला दाखवतो जे देशाचे भविष्य आहे त्याला म्हणतात मुलं. आज देशाचे भविष्य घडवणारे जे विद्यार्थी आहे, आदिवासी विद्यार्थी असेल म्हणून हा रस्ता होत नाही का, असा देखील प्रश्न या गावामध्ये निर्माण होतो. आपल्यासोबत या ठिकाणी छोटे छोटे मुलं आहेत, आपण त्यांना विचारू. अ, अ, बाबा, तुझं नाव काय?
विक्रम.
विक्रम. शाळेत जातो तू?
हो.
काय ना, अ, कुठल्या शाळेत जातो?
आटली.
हा?
इटली.
इटली शाळा. तू बी जा शाळेमा?
हो.
हा. मास्तर येस?
हो.
शाळेमा कितला दिन पण जाईन राहणार?
पंधरा.
पंधरा. तुम्ही बघू शकता, पंधरा दिवसापासून हे मुलं शाळेत जात नाहीये आणि त्यांची वा- अ- अत्यंत वाईट परिस्थिती. याच्यामुळे म्हातारे जे वयस वयोवृद्ध लोक आहेत त्यांना पाण्याची समस्या, मुलांना शाळेची समस्या, अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे. इथले जे ग्रामसेवक असतील, इथले तलाठी असतील व इथले जे कोणी बीडीओ असतील त्यांना हे आदिवासी मुलं दिसत नसतील का? जर त्यांना हे दिसत नसेल तर शासनाने अशा लोकांवर कारवाई करावी असं देखील या माध्यमातून, अन्यथा ते आदिवासी लोकांना दाबून मारण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी होत आहे का, असा देखील प्रश्नचिन्ह या गावामध्ये होत आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.